राष्ट्रवादीचे महादेव दबडे यांच्या मिरज विधानसभा क्षेत्रातील गणेशोत्सव मंडळांना भेटी, गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन गणेश भक्तांना सुखी समृद्ध करण्याचं गणरायाचरणी प्रार्थना केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील गणेशोत्सव मंडळांच्या भेटी सुरू केल्या असून गणेशोत्सव मंडळांकडून त्यांना आरतीलाही निमंत्रित केलं गेलं आहे. यावेळी महादेवदादा दबडे यांच्या उपस्थितीत गणरायाची आरती करून महादेवदादा दबडे यांनी यावेळी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शहर आणि ग्रामीणमधील त्या त्या भागातील मंडळांच्या सदस्यांकडून येथील समस्या अडीअडचणी जाणून घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट नेहमीच जनसेवेत सक्रिय आहे. नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा. नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी पक्षाकडून निश्चितच प्रयत्न केले जातील असंही त्यांनी सांगितलं. यावेळी अजिंक्य गायकवाड, विपुल झेडे, बसवराज देवरमणी, दयानंद नागराळे, विशाल बंडगर, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.